नमस्कार मित्रांनो माझी बाग अहमदनगरच्या या नव्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आज आपण पाहणार आहोत पालापाचोळा हा कचरा आहे का तर तो कचरा नाही हा पालापाचोळा काळी काट काळी कचरा हा त्या झाडापासूनच निर्माण होतो तर त्याचा विल्हेवाट कशी लावावी पुष्कळदा आपण पाहतो की पानगळ सुरू झाली की हा मोठ्या प्रमाणात पालापाचोळा जमा होतो आणि तो पुष्कळदा जाळला जातो हे जाळण्यामुळे तो काळे कचरा आपल्याला वापरता येत नाही आणि तो काळी कचरा जाळल्यामुळं त्याचा त्याच्यातून धूर आणि प्रदूषण निर्माण होतं त्याचबरोबर त्या पायापासून जमलेले जे जीवन जे कंपोस्टिंगचं काम करतात तेही त्यामध्ये मरतात आणि त्यामुळे आपली फार मोठी नुकसान फार मोठं नुकसान होतं या जैविक कचऱ्याचं आपण साध्या अगदी सोप्या पद्धतीने विल्हेवाट लावू शकतो ती म्हणजे हा जैविक कचरा या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पसरायचा आणि त्यावर माती माती पसरून द्यायची माती पसरून त्यावर जर तुम्ही पाणी शिंपडत राहिलात तर आपोआपच त्याचं खत तयार होतं आणि ते खत तुमच्या जमिनीला अतिशय उपयुक्त असतं कारण ते जैविक कचऱ्यातून निर्माण झालेलं खत आहे पाले खत हे अतिशय पोषक असल्यामुळे जमिनीची प्रत मी कसदारपणा त्यामुळे वाढतो त्यामुळे यापुढे कधीही पालापाचोळा हा कचरा म्हणून तो जाळू नका तर केवळ त्याच्यावर माती पसरून तो जमिनीत की जेणेकरून तुमची बाग याहीपेक्षा अतिशय सुंदरपणे फळेल फुले तर आपण निश्चय करूया धन्यवाद निसर्गप्रेमी तुम्ही आहातच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा जर या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर यहा हा लाईन हा चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलचं बटन दाबा